अनेक नवऱ्यांना हे कळायला खूप उशीर होतो की बायको ही गृहमंत्री नसून निव्वळ विरोधी पक्ष असतो, असतो की नाही?
काय ग, काय करतेय?
अरे खूप विचार येत आहेत डोक्यात.
मी सिरियसली सांगू का तुला, नको एवढा विचार करत जाऊ.
का?
अगं गुडघे दुखतील ना.
शब्दा वाचून कळले सारे.
अगं जोक इंस्टाग्राम, गुडघ्यात डोकं, डोकं गुडघ्यात. हॅलो ए
दादा, मला एक सांग, मुलं सुंदर असतात का मुली?
मुलं.
कस काय?
तोंड धुवून दाखव बरं. खरं बी बोलायचं नाही का काय म्हणावं?
होय का, तुला एक विचारू का?
विचारा की.
सूर्य महत्वाचा की चंद्र?
चंद्र महत्वाचा.
ते कसं काय?
ते कसं काय म्हणजे, चंद्र रात्री अंधारात पण उजेड देतोय.
ते तर सूर्य पण देते की.
सूर्य दिवसा उजेड देतोय आणि दिवसा उजेडाची काय गरज?
एक पोरग पळताना आईला म्हणलं, mummy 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 mummy, आपल्या बागेतली फुलं एखाद्याने तोडली तर काय करशील ग? ती म्हणली, काय करीन, थोबाड फोडीन मेल्याचं. म्हणतो म्हणला, चाल बाहेर, आताच पप्पांनी दोन चार फुलं तोडली.
अहो, तुम्ही कधी पागलखाना बघायला गेलाय का?
होय, गेलोय की, पूर्ण वरात घेऊन.
अच्छा.
तुझं नाव काय ग?
सगळेजण मला ताई म्हणतात.
काय योगा योगा राव, मला पण सगळेजण दाजी म्हणतात.
सासरे बुवा, तुमच्या मुलीला मेंदू अजिबात नाही बरं का.
जावई बापू, तुम्ही फक्त मुलीचा हात मागितलेला, मेंदूचं काय बोलणं झालं नव्हतं.
माझ्या भावाला मी 3 वेळा फोन केला, पण त्याने एकदाही उचलला नाही. मग वैतागून मी त्याला मेसेज केला, तुझी मैत्रीण घरी आली आहे. आता त्याचे 10 वेळा फोन झालेत, मी पण उचलणार नाही. चुकीला अजिबात माफी नाही.
मित्रीण आली, फेरन लावली मागाय, आता मलाच नाही तर तिला कुठली देऊ? माझच झालंय काळ झरतोंड, तर गेली झिनक्यानं निघून. ह्यालाच म्हणत्यात तिला घेतलं गोड नाही तर झालं.
हा करा.
डॉक्टर साहेब, जरा माझ्या नवऱ्याला बोलवता का?
नाही नाही, घाबरू नका, मी खूप शरीफ डॉक्टर आहे.
नाही नाही, तसं नाही, ती तुमची नर्स बाहेर आहे ना, माझा नवरा खूप हरामी.